मला आत्ताच आपल्या माध्यमातून समजले, आमचे आदरणीय नेत्या, आघाडीच्या नेत्या, ज्यांना प्रियंका गांधी आंधी आहे असं म्हणले जाते, अशी इंदिरा इंदिरा गांधी सारख्या दिसणाऱ्या, बोलणाऱ्या, वागणाऱ्या आणि तशाच धडधाडीच्या नेत्या प्रियंका गांधी यांची उदगीर मतदारसंघामध्ये जाहीर मोठी सभा झाली आणि विरोधकाचे धाबे दणाणले. त्याच्या मोठ्या नेत्याला पूर्ण देशातून लोक येतात, मतदारसंघातून, आजूबाजूच्या मतदारसंघातून लोक ऐकण्यासाठी आलेले असतील, पण आम्ही काही तुमच्यासारखे पैसे देऊन बोलवलेले नाही. मी यांना ह्या तुमच्या माध्यमातून सुचवतो की तुमचे धाबे दणाणलेले आहेत, तुमचा पराभूत तुम्हाला दिसतोय, म्हणून तुम्ही काहीतरी बरगळत आहात. आपण लोकप्रतिनिधी आहात, त्या लोकप्रतिनिधी सारखं बोलायचं. आपण आजूबाजूला जे बैठका घेऊन आलात ते कशा पद्धतीने घेऊन आलात, कुठून आणलेलात माणसं, कसे आणलेलात, याचा पूर्ण उदगीरकरांना माहिती आहे आणि आम्ही कार्यकर्ते म्हणून आम्हाला पूर्ण माहिती आहे. या ठिकाणी दुसरी एक तुम्हाला महत्वाची गोष्ट सांगायची आहे की उद्या जे होणारी तुमची सभा आहे, तुम्ही कशा पद्धतीने त्याचं नियोजन करत आहात, तुमचेच माणसं आम्हाला येऊन सांगत आहेत, आम्ही तुम्हाला सांगायची गरज नाही. तुमच्याकडे खडा पडला तर आम्हाला माहिती होते की काय, तुम्ही त्या भरमात राहू नका. तुमचा पराभव हा निश्चित ठरलेला आहे आणि पराभव तुमचा तर होणारच होणार आहे, पण येणाऱ्या काळामध्ये याच्यापेक्षा जास्त तुमची दयनीय अवस्था होणार आहे. मी तुम्हाला आणखी एकदा सांगतो की आपण बरगळल्यासारखं बोलू नका. आपण लोकप्रतिनिधी आहात. तुम्ही NRC वर बोला, तुम्ही 370 वर बोला, तुमच्या नेत्याबद्दल बोला, त्यांनी काय बोलतात, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करतात त्याच्याबद्दल तुम्ही सांगा जनतेला की भारतीय राज्यघटनेबद्दल आज जे अनादर करून बोलले जाते, घटना बदलण्यासाठी बोलल्या जाते, तुमचं जाहीर स्टेटमेंट त्याच्याबद्दल येऊ द्या. मला मतदारसंघातले किती लोक होते आणि बाहेरचे किती होते हे आपल्याला दिसून येईल. शहरातले किती लोक होते, तुमचे कार्यकर्ते किती होते, तुमचे फायदे घेणारे किती होते, हे सर्वच तुम्हाला दिसेल. तुम्हाला पाहिजे असेल तर मला फोन करा, तुम्हाला मी व्हिडिओ पाठवून देतो. आणखी एकदा सांगतो, उद्याची होणारी सभा, या होणाऱ्या सभेला आमच्या उदगीर जळकोट मतदारसंघामधून तुम्हाला माणसं भेटणार नाहीत. का तर आम्ही पक्क ठरवलं आहे, जनतेनं पक्क ठरवलं आहे, निश्चित ठरवलं, निश्चय केलेला आहे की काँग्रेस पक्षालाच निवडून द्यायचं, काँग्रेसच्याच बाजूने राहायचं. त्याच्यामुळे आपण आता बडबड केल्याशिवाय तुमच्याकडे दुसरा काहीच पर्याय उरेल नाही. आपण आता बालिशपणा बोलायचं सोडून द्या. आणखी आणि तुम्ही जे काही विषय देश पातळीवर आहेत, जे काही विषय ज्या देशावर त्या संकटामध्ये देश सापडला आहे, शेतकरी संकटाबद्दल सापडलेला आहे, त्याच्याबद्दल बोला. एखाद्या जाहीर सभेबद्दल तुम्ही आपण राजीनामा देतो, स्टेडियम भरलं नाही, नाही भरलं नाही तर मी जर भरलं तर मी राजीनामा देतो म्हणला होता, त्याच्याबद्दल बोला. आपण राजीनामा कधी देणार आहात हे सांगा. आपण जाहीर हे वाक्य जाहीर जरी नाही बोललं असलं तर तुमच्या आजूबाजूला पिंडावाल्याला बोललेला आहात. तुम्ही जाती जातीमध्ये तेढ निर्माण करता आहात. तुमचा जे वाळू माफिया आहे तो वाळू माफिया मातंग समाजाबद्दल वाईट बोलतो, दलित समाजाबद्दल वाईट बोलतो, त्याचं तरी पण तुमचं तोंड शिवल्यासारखं तुम्ही गप्प आहात, त्याच्याबद्दल बोला. तुम्ही आज जे बोलत आहात ते निव्वळ बालिशपणाचं आहे. आमचा आणि मतदारसंघाच्या जनतेने ठरवलेलं आहे की काँग्रेस पक्ष हा निवडून येणार, डॉक्टर शिवाजीराव काळगे हे निवडून येणार, हे काळ्या दगडावरची पक्की रेघ आहे. तुमचा पराभव आजच नाही, येणाऱ्या भविष्यात सुद्धा तुमचा पराभव आहे, असे मी या ठिकाणी या माध्यमातून आपणास मी कळवतो.